रामनवमी निमित्त करवीर तालुक्यातील पाचाकटेवाडी इथं कुस्ती मैदान घेण्यात आलं. सेना दलाचा सुशांत तांबोळकर आणि मोतीबाग तालमीचा गणेश बेळेकर यांच्यात प्रथम क्रमांकासाठी अटीतटीची लढत झाली. सुशांत तांबोळकरनं दुसऱ्याच मिनिटाला निकाल डावावर गणेश बेळेकरला आसमान दाखवत उपस्थितांची मनं जिंकली. या मैदानात 70 चटकदार कुस्त्या झाल्या. Kolhapur जिल्हा आणि राष्ट्रीय तालीम संघाच्या मान्यतेनं करवीर तालुक्यातील पाचाकटेवाडी इथं रामनवमी निमित्त कुस्ती मैदान पार पडलं. पैलवान हृदयनाथ पाचाकटे यांच्या संयोजनातून आयोजित या मैदानात प्रथम क्रमांकाची लढत सुशांत तांबोळकर आणि गणेश बेळेकर यांच्यात झाली. सागर सूर्यवंशी यांच्या हस्ते कुस्तीचा प्रारंभ झाला. कुस्तीच्या सुरुवातीपासूनच दोन्ही पैलवान आक्रमक खेळ करत होते. दरम्यान दुसऱ्याच मिनिटाला सुशांतनं निकाल डावावर गणेशला आसमान दाखवलं, तर प्रथम क्रमांकाच्या दुसऱ्या लढतीत भगतसिंग खोत यानं सौरभ माळी याच्यावर एकलांगी डावावर विजय मिळवला. दुसऱ्या क्रमांकाच्या लढतीत आमशीच्या पांडुरंग पाटील यानं बॅक थ्रो डावावर सतीश गायकवाडला चितपट करत प्रेक्षकांची मनं जिंकली. या कुस्ती स्पर्धेत ओमकार पाटील, ऋषिकेश पाटील, अनिकेत पाटील, ओम पाटील, धैर्यशील लोंढले, सुदर्शन पाटील, रोहित नवलव, निखिल माने, संस्कार पाचाकटे, राज पाचाकटे यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवला. विजेत्या पैलवानांना सागर सूर्यवंशी, शिवाजीराव देवकर, प्रकाश शिपुगडे, पैलवान राजाराम पाटील, शरद पाचाकटे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. कुस्ती मैदानासाठी परिसरातील ग्रामस्थांनी गर्दी केली होती.